आशीर्वादाची फुले वेस्ते वाकून निलेश रावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
इतक्या फास्ट नका मान घेऊ. या मावशी. हा.
लाडकी गायत्री दिदी हिच्या विवाह सोहळ्यानिमित्त मेहंदीच्या कार्यक्रमात होम मिनिस्टरसाठी आणि लोहणेर या नगरीमध्ये मावशींचे उखाणे खूप सुंदर असतात. पाठीमागे माझा कार्यक्रम झाला, त्यामध्ये खूप छान उखाणे घेतले होते आणि आजही आपल्याला उखाणे घ्यायचे छान. पाच उखाणे, अरे क्या बात आहे, जोरदार टाळ्या मावशींसाठी. पाच उखाणे मावशी घेणार आहेत.
सगळ्यांचे वाटतं.
नागपूरच्या प्रसिद्ध सिंत संत्री, नाशिकचे प्रसिद्ध द्राक्ष, जळगावचे प्रसिद्ध केळी, काशीनाथ पंतांचं नाव घेते गायत्रीच्या मेहंदीच्या कार्यक्रमाच्या वेळी.
वा वा, क्या बात.
उत्तम शेती मध्यम व्यापार, कनिष्ठ दर्जा नोकरीचा, काशीनाथ पंतांबरोबर संसार करते मी सुखाचा.
हो हो, क्या बात है, सुपर.
जुळू जुळू वाहे सरिता, मंद मंद चाले होडी, सुखी ठेवा देवराया, काशीनाथ पंतांची आणि रेखाची जोडी.
हो हो.
पिंगळवाडे माझे माहेर, लोहणेर माझे गाव, काशीनाथ पंतांचं नाव घेते, रेखा माझे नाव.
अरे वा, क्या बात है, सुपर. अजून एक बाकी, अजून चार झाले, चार घे.
चार झाले का?
एक बाकी आहे.
विद्येची करते खरेदी, धनाचे करते दान, काशीनाथ पंतांचं नाव घेते, राखते तुमचा मान.
अरे वा, सुपर.
मावशी जरी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पाच उखाणे घेतले आणि सुंदर पद्धतीने. आता वहिनी तुमचा नंबर. एक गीत तरी चालणार शे. हा, फक्त महादेवचे पिंड. हा.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, राजेशरावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
अरे वा, क्या बात है,
व्हेरी गुड. बाई ग, काहीतरी घ्यायचं हो ना.
आशीर्वादाची फुले वेस्ते वाकून निलेश रावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
इतक्या फास्ट नका मान घेऊ. या मावशी. हा.
चंदेरी कोट अंगामध्ये, आंगरी बूट पायामध्ये, भांग पाडण्याची खुबी, पंडितरावांची मूर्ती माझ्या हृदयात उभी.
अरे वा बाबा, एक नंबर.
देवळा तालुका, देवळा तालुक्यात उमराणा माझे गाव. गावात होती माडी, माडीवर नेसत होते साडी, साडीला लावला चाप, अर्जुन शेठ माझा बाप.
आहा.
दारात होती जाई, केशरताई माझी आई, पाण्याला गेली गवळण, सीताबाई माझी मावळण, पाण्यात होती नाव, सतीश शेठ माझा भाव, सागरात होते मोती, मोत्यात सागरात होते शिंपले, शिंपल्यात होती मोती, प्रशांत माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
अरे वा,
क्या बात, अतिशय सुंदर.
सासू सासरे देव्हाऱ्यातील कळस, नणंद माझी दारातील तुळस, संजय रावांचं नाव घेते गायत्रीच्या मेहंदीचा दिवस.
वा वा, सुपर.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, संजय रावांचं नाव घेते जन्म जन्म जन्मजन्मी हा नाही.
घ्या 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 पुन्हा.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, संजय रावांसाठी साऱ्या महिलांनी अडवलं.
अरे वा, अजून घेऊन घ्या.
गुलाबाचं फुल देठाला हिरवं, संजय रावांचं नाव घ्यायला मला नाही गर्व.
क्या बात.
गुलाबाचं फुल दिसायला ताजे, संजय रा संजय रावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
हो हो, क्या बात आहे, सुपर. अजून एक घ्या, पाच होऊन जातील ना, बरोबर होऊन जाईल.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, संजय रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
अरे वा, सुपर, जोरदार टाळ्या.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, संजय रावां संजय रावांचं नाव घ्यायला साऱ्या महिलांनी अडवलं.
अरे वा,
लावत होती कुंकू त्यात पडला मोती, संजय राव मा संजय राव माझे पती भाग्य मानू किती.
अरे वा, सुपर, व्हेरी गुड.
टोटल आठ नावं घेतले त्यांनी, आठ. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
सुंदर.
मुंबईला पेरली चांदी, मुंबईला पेरली चांदी, तिथून निघाली.